नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शनिवार बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. काल दुपारनंतर हळदीच्या दरात पुन्हा एकदा आपल्याला प्रति क्विंटल मागे दीडशे ते दोनशे रुपयाची वाढ पाहायला मिळाली आहे. मित्रांनो, पहा सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून. तर शेतकरी पण मित्रांनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच शेतीविषयक आणि हवामानाचे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आलेली आहे हिंगोली. हळदीला आवक आलेली आहे एक हजार आठशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे बारा हजार आठशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार आठशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चौदा हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती मुंबई. सर्वात जास्त मुंबईला हळदीला भाव मिळालेला आहे मित्रांनो. आवक आलेली आहे सहासष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे हळदीला अठरा हजार पाचशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला वीस हजार सातशे पन्नास रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला तेवीस हजार रुपये. पुढील बाजार समिती सांगली. राजापुरी हळदीला आवक आलेली आहे सांगली या ठिकाणी एकशे वीस क्विंटलची आवक आलेली आहे. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार पाचशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला चौदा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला एकोणीस हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती आहे रिसोड. रिसोड येथे हळदीला आवक आलेली आहे एक हजार दोनशे साठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे बारा हजार दोनशे पंचवीस रुपये. सर्वसाधारण दर तेरा हजार एकशे बासष्ट रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चौदा हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे तीनशे एक्कावन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार चारशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार आठशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे चौदा हजार दोनशे पाच रुपये. पुढील बाजार समिती पुन्हा नांदेड. आवक आलेली आहे पाचशे तीन क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे दहा हजार रुपये. सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार नऊशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार सातशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे शेतमाल बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.